हा आहे Parel Workshop. Chintamani बनतोय आणि फुली पॅक आहे, इथे काहीच बघायला चान्स नाही आहे. आहे रामेश्वरमची थीम, इथे समोर बसतो मुंबईचा राजा. आणि आलोय ना लालबागचा राजा बसतो ना, त्याचा मेन एंट्रन्स आहे इथे समोरच आहे लालबागच्या राजाचा मंडप. आणि लालबाग काळा चौकीचा महागणपती बसतो ना, तिकडे आलोय आपण. हे काळा चौकीचा महागणपतीचं आगमन आपण बघितलं होतं. आपल्या समोरच आहे चिंचपोकळीचा चिंतामणीचा मेन एंट्रन्स, एकदम मोठा गजमुख आर्ट्स आहे. आणि आताचे जे आगमन होणार आहेत ना, त्यांचे मूर्ती इथे बनतात आहे. हे बघा, आता हे कोणते आहेत ते मी नाव नाही सांगू शकत आहे, पण मूर्ती बनून रेडी आहे आणि यांचं लवकरच इथे आगमन होणार आहे. हे बघा, जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti vlogsमध्ये. तर आता आहे ना आगमन महाआगमन चालू आहे आणि गणपती बाप्पा, काही काही गणपती बाप्पा आहेत ना आपापल्या मंडपात जाऊन विराजमान पण झालेले आहे, कारण का त्यांना तयारी करायची असते, खूप मोठे त्यांना सजावट करायची असते, त्यामुळे लवकर लवकर आगमन होतं. आणि जे आताचं जे महाआगमन आहे ते येत्या रविवारी 10 तारखेला असणार आहे आणि खूप सारे मोठे गणपती आता या रविवारी पण निघणार आहे. आणि आज आपण चाललो आहे परत एकदा सर्व अपडेट घ्यायला गणसंकुल, Parel Workshop, Lalbaugcha Raja, मुंबईचा राजा, Rajan Zad Workshop, Satish Dada workshop वगैरे सगळं आपण आज या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहे. तर व्हिडिओला नक्की एक सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप पॉईंट द्या आणि सगळ्यांनी एक कमेंट करा, गणपती बाप्पा मोरया. चला आता आपण आलोय परळच्या राजाच्या इथे. हा बघा, इथे परळचा राजा बसतो समोरच आणि इथे आहे Parel Workshop समोरच आहे बघा. आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया परळच्या राजाच्या इथे. चला आपण इकडनं आतमध्ये आलो होतो आणि आता इथे ना एक भव्य असा गेट बनणार मस्त असा. आणि आपण जेव्हा आतमध्ये एंट्री करणार ना इथे, जेव्हा गणपती बसतो ना तेव्हा इथे ना दोन्ही साईडला स्टॉल लागतात खायचे वगैरे, खेळायचे वगैरे. आणि गणपती बाप्पा बसतो समोरच्या मैदानामध्ये. आता आपण बघूया तिकडे. हा बघा, आपल्या समोर आहे ना हा नरे पार्क आहे आणि इथे हे गार्डन आहे, मैदान आहे. आणि ज्या मैदानाच्या आतमध्ये बसतो परेलचा राजा. आणि आता आपल्याला इकडे समोर बघायला भेटतं केवढा मोठा त्याचा भव्य मंडप आहे हा आणि काम पण चालू आहे. बघूया आपल्याला आता पुढे काय बघायला भेटतं. आणि इथे पण आहे ना खूप मोठे पाळणे वगैरे असे जत्रा वगैरे भरली जाते इथे. जेव्हा गणपती बाप्पा बसतो 11 दिवस ही जत्रा असते. आणि आता आपण पुढे बघूया. चला आता आपण आतमध्ये आलो आहे आणि इथे बसतो परळचा राजा आणि इथे काम बघा चालू आहे इथे. आणि समोरच आहे ना इथे उभारली जाणार आहे अयोध्या नगरी रामनगरी.
हे बघा, इथे काम चालू आहे आता. इथे आहे ना अयोध्या नगरी उभारली जाणार आहे. हे बघा, जय श्री राम, परळचा राजा. आणि आता काम इथे चालू आहे आणि लवकरच आपल्याला इकडे मस्त एक अशी अयोध्या नगरी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर आता ही होती परळच्या राजाची अपडेट आणि आता आपण जाणार आहे पुढे. चला, आता आपण आलो आहे ना गणसंकुलला आलेलो आहे आणि आता आपण बघितलं की ते मोठे मोठे गणपती या महाआगमनाला इकडनं बाहेर आले होते. म्हणजे मुंबईचा मोरया बोला या त्या साईडनी पण खूप सारे गणपती बाहेर आले होते. आणि आताचं जे महाआगमन असणार आहे ते येत्या रविवारी असणार आहे 10 तारखेला. आणि आता आपण जरा आतमध्ये पण बघूया की काय अपडेट आहे ती. चला, आता आपण आहे ना गणसंकुलच्या आतमध्ये चाललेलो आहे इथे. आणि इथे बघणार ना सगळे इथे प्रभाव इथे बघा, हे जे गणपतीच्या मागे लागतात ना ते. आणि आता आपण पुढे बघूया तिकडे. चला, आता आपण आहे गणसंकुलच्या आतल्या बाजूला आलो आहे आणि इथे वेळे ब्रदर्स वगैरे हे आपण खूप वेळा बघितलेलं इथे. आणि आतमध्ये पण थोडं बघितलं, खूप साऱ्या मूर्त्या इथे बनवून रेडी आहेत. आणि इथे पण बघा, इथे बघा आपल्याला काय नवीन कोणती मूर्ती बघायला मिळते. काय दादा? तर मित्रांनो, आता ही बघितली तुम्ही गणसंकुलची इथे अपडेट आहे. ही खूप मोठ्या मूर्त्या आतमध्ये बनणार आहे आणि जेव्हा रेडी होऊन ते बाहेर निघतील ना, एक नंबर मूर्त्या आहेत सगळ्या खूप मोठ्या मोठ्या. आता आपण जाऊया पुढे. चला, आता आपण आलो आहे ना गणसंकुलच्या दुसऱ्या गेटला आलो आहे, जिथनं आहे ना मोठे मोठे गणपती बाहेर निघाले होते. जसं फोर्टचा राजा निघाला होता, खेतवाडीचा राजा निघाला होता आणि खूप सारे गणपती इकडनं बाहेर निघाले होते. आणि इथे एक ट्रॉली आपल्याला दिसते, त्या दिवशी नव्हती ती, आता आपण कोणती आहे ना ती बघा. इथे ट्रॉली पण आहे आणि इथे पाट पण ठेवलेला आहे बघा. आणि ही आहे चार बंगल्याचा महागणपतीची ही ट्रॉली आहे. आणि इथे ना खूप सारे इथे बॅनर लावलेले आहे. ताडदेवचा विघ्नहर्ताचं इथे आगमन असणार आहे. त्यानंतर आहे हे बघा, स्लेटर रोडचा गणपती पण इकडनाच निघणार आहे आणि त्याचं आगमन असणार आहे येत्या रविवारी 10 ऑगस्टला होणार आहे 11 वाजता. आणि असे खूप सारे आगमन इकडनं होणार आहेत. तर आता आपण पुढे जाऊया.
चला आता आपण आलो आहे Parel वर्कशॉपला आणि आत्ताच तुम्ही बघितलं की इकडे आहे ना काळा चौकीचा महागणपतीचा मोठं असं महाआगमन झालेलं आहे आणि आत्ता असणार आहे हे बघा इथे गोड गणपतीचं आगमन असणार आहे 10 तारखेला रविवारी सकाळी 11 वाजता. आणि तुम्ही बघितली खूप सारी गर्दी इकडे होती आणि खूप मस्त आगमन आहे. आणि इथे एक ट्रॉली आलेली आहे, तर आपण ती कोणती ट्रॉली आहे ती बघूया. आणि हा बघा, हा आहे Parel workshop. हाय हाय हाय, नाव काय बाबू तुझा? नाव काय?
अमूल्य बोला.
अमूल्या. गणपती बाप्पा बघायला आली? गणपती बाप्पा बघायला आली. बाय. हे बघा, आपल्याला इथे ना एक ट्रॉली बघायला मिळते, खूप मोठी ट्रॉली आहे आणि त्याच्यावर पाट पण ठेवलेला आहे इथे. ही ट्रॉली आहे वागळेचा राजा. हे बघा, वागळेच्या राजाची ही ट्रॉली आहे. कुठे बसतो मला जरा नक्की कमेंट करून सांगा. खूप मोठा गणपती बनणार आहे याच्यावरती पण. चला आता आपण आहे ना Parel वर्कशॉपच्या आतमध्ये जाऊया. आणि हे बघा इथे बसतो चिंतामणी बनतोय आणि फुली पॅक आहे इथे, काहीच बघायला चान्स नाही आहे आणि आपल्या समोरच आहे बघा. तर आता आपण आहे ना बघितला Parel वर्कशॉपची अपडेट आहे इथे आणि खूप सारे आता मूर्ती इथे पण बनून रेडी आहे, कारण का 10 तारखेला इकडनं पण आता खूप मोठ्या मोठ्या आणि उंच उंच मूर्त्या इकडनं बाहेर निघणार आहेत. तर आता ना आपण पुढे जाऊया. आता ना आपण Parel वर्कशॉपच्या इथे आणि Parel वर्कशॉपच्या समोर जा ना इथे आहे बघा, या डिवायडरवर आहे ना इथे रेलिंग लावलेली आहे ताकी कोणी चढू नये. चांगलं आहे कारण का झाडं वगैरे खराब होतात, पण मध्ये हे जे बॅनर आहे ना हे जरा कोणी काढलं तर बरं होईल, कारण का मागून आहे ना शूट करायला ना ते मध्ये येतं, मग सगळी लोक पुढे येतात. तर हे काढलं ना तर कोण पुढे येणार नाही, तर पॉसिबल असेल तर हे काढलं तर बरं होईल. मित्रांनो आता आपण आलो आहे गणेश गल्लीच्या इथे, जिथे बसतो मुंबईचा राजा आहे बघा गणेश गल्ली, आणि त्या समोरच बसतो तेजुकायाचा राजा, तिकडे समोरच बसतो, पण तिथे काहीच अजून अपडेट नाही तेजुकायाच्या राजाची. पण इथे आहे ना लास्ट टाइम काहीच नव्हतं, पण आता ना हा बघा हा गेट इकडे बनायला सुरुवात झाली आहे, बॅरिकेड्स वगैरे पण लागलेला आहे आणि वरून पण मंडप इकडे तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आता फक्त आपल्याला आतमध्ये जाऊन बघायचं आहे तिकडे केवढं झालंय ते.
चला आता आपण इकडनं बघितलं बांबू वगैरे खूप सारे आल्याने मंडप चालू आहे इथे. आणि आता आपण इकडे बघतोय बघा, लास्ट टाइम एवढं काम इथे झालेलं नव्हतं, पण आता बघणार ना हे खालून आहे ना पूर्ण इथे पॅक केलेलं आहे, कारण का चिखल होतं इथे. आणि साईडनी पण आहे बघा इथे कव्हर करण्यात येणार. आता मस्त थीम इथे बनणार आहे आणि मी तुम्हाला आता पुढून दाखवतो पूर्ण इथे आहे ना. हे बघा इथे बनणार आहे रामेश्वरमची थीम, इथे बनणार आहे, मंदिर बनणार आहे इथे फेमसवाला. आणि समोर बसतो मुंबईचा राजा आणि मूर्ती पण त्याची तिकडे बनते गणपती बाप्पाची. हे बघा, आणि आतापर्यंतची ही एवढी अपडेट आहे. तर मित्रांनो आता आपण बघितली मुंबईच्या राजाची अपडेट, खूप सारं काम झालेलं आहे. आणि आता ना गणपती बाप्पा यायला, गणपती बाप्पा आता उत्सव सुरू व्हायला फक्त आहे ना 20 ते 22 दिवस फक्त बाकी आहे, म्हणून सगळ्या मंडळाची कामं आहेत ना एकदम फटाफट चालू आहेत. तर आता आहे ना आपण ही अपडेट घेतलेली आहे आणि आता आपण जाणार आहे लालबागच्या राजाच्या इथे. तर मित्रांनो आता आपण आलो आहे ना लालबागचा राजा बसतो ना त्याचा मेन एंट्रन्सच्या इथे आपण आहे. हे बघा इथून आतमध्ये जायला असतं लालबागच्या राजाच्या इथे. आणि लास्ट टाइम एवढं काम नव्हतं, पण आता बघणार ना पहिल्यापेक्षा जास्त काम झालेलं दिसतंय आपल्याला. आणि इथे कोणतातरी गडकिल्ला असा बनणार आहे असं वाटतंय. बघा केवढा भव्य असा हा गेट आहे बघा. आणि आता आहे ना आपण आतमध्ये बघूया. हे बघा इथे साईडला पण बघूया, बघा मस्त इथे काम चालू आहे. आणि आता आपण इकडे आतमध्ये जाऊया बघा. आणि तुम्हाला कधी इकडे पूजेचं सामान वगैरे घ्यायचं झालं ना, गणपतीसाठी डेकोरेशन वगैरे सर्व इथे तुम्हाला या गल्लीमध्ये इथे मिळणार आहे बघा. हे बघा या गल्लीमध्ये ना तुम्हाला सगळं सजावटीचं सामान इथे मिळणार आहे. हार बोला, फूल बोला, धूप, अगरबत्ती, गणपतीचे अलंकार, गौरी वगैरे सगळं तुम्हाला या इथे मिळणार आहे. आणि तुम्हाला जर कधी इथे मसाला वगैरे बनवायचा झाला तर इथला मसाला पण तुम्ही बनवू शकता. आणि मागच्या बाजूला चिवडा गल्ली आहे, तिकडे चिवडा पण मस्त मस्त मिळतात. आणि समोर त्यांना लालबागच्या राजाचं इथे मंडप आहे. मी तुम्हाला फुल अपडेट देतो आहे बघा. आणि आता आहे ना फुली कव्हर झालेलं आहे मंडप, वरती मेन कापड वगैरे टाकून झालेलं आहे. लास्ट टाईम एवढं नव्हतं. आणि जेव्हा गणपती बाप्पा इथे विराजमान होतो ना तेव्हा ही दुकान आहे ना बंद असतात त्यावेळेला सगळी 11च्या 11 दिवस, कारण का खूप गर्दी इकडे असते. हे बघा इथे गौरीचं वगैरे तुम्हाला ना सर्व सामान भेटणार आहे, गौरी मिळणार आहे, मुखवटे भेटणार आहे, त्यांची ज्वेलरी वगैरे सगळं इथे मिळणार आहे, धूप अगरबत्ती सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. चला आता आपण जरा पुढे आलो आहे. आणि इथे ना हा तुम्ही एवढा मोठा मंडप बघता आहे ना, हा जो आहे ना हा इथे एक डेकोरेशन बनवलं जातं, एक अलग अलग प्रकारची इथे थीम असते ती इथे बनवली जाते, म्हणून एवढा मोठा मंडप बांधला जातो. आणि हे बघा, आता आपल्या समोरच आहे लालबागच्या राजाचा मंडप आणि लालबागचा राजा तिथलेच बनला जातो आणि तो बनायला सुरुवात पण झाली असेल. आणि हा एवढा पोर्शन असणार आहे, हा पूर्ण AC असणार आहे आणि इथे ना 10च्या 10 दिवसांना भंडारा चालू असणार आहे. हे बघा, इथेच बसतो लालबागचा राजा. आता पूर्ण कव्हर झालेला आहे. समोरच मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे आणि इथे लालबागचं मार्केट आहे, गोविंदा पथक आहे इथे. आणि आता फुली एकदम पॅक करून टाकलेलं आहे काम इथे आता एकदम जोरजोरात चालू आहे बघ. चला, आता आपण इकडे बघितला हा लालबागचा राजाचा मंडप, तुम्हाला पूर्ण दाखवलं. बॅरिकेड्स वगैरे लागलेले आहेत, सिक्युरिटी इथे पोलीस वगैरे सर्व आहेत आणि काहीच दिवसांनी आपल्याला इथे लालबागचा राजा विराजमान झालेला दिसणार आहे. बघा, हे बघा, आता आपण आलो आहे ना जिथे मुखदर्शनाची लाईन लागते ना गोल गोल, तिकडे आलो या मैदानामध्ये. आणि तिथं केवढं काम झालंय ते बघा या मैदानात. हे बघा, ही लाईन वगैरे लागते ना इकडे, हे बघा, मी पुढून पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता इथे लाईन लागते ना, ते पण इथे बनलेलं आहे आणि केवढा मोठा मंडप बांधलेला आहे बघा इथे. हे बघा, इकडनं ती तर मित्रांनो, आता तुम्ही बघितला लालबागच्या राजाची मंडपची अपडेट दिली, मैदानामध्ये काय आहे आणि मेन एंट्रन्स तिथे आहे ते पण मी तुम्हाला दाखवला. आणि आता आपण जाणार आहे चिंचपोकळी चिंतामणी का काला चौकीचा महागणपती.
काला चौकीत आपण बघू ना आता.
पहिला काला चौकीचा महागणपती करूया आणि नंतर मग चिंतामणीला जाऊया. मित्रांनो, आता आपण आलो आहे ना जिथे काळा चौकीचा महागणपती बसतो ना तिकडे आलो आहे. आणि आताच आपण ह्याचं महाआगमन कव्हर केलं होतं आणि याच गल्लीमधना तो महागणपती एकदम सरळ आतमध्ये गेला होता. काय परफेक्शनेस असेल की इथे काहीही न टच होता तो गणपती बाप्पा सरळ या गल्लीमधना आतमध्ये जातो. एवढी मोठी उंचीची मूर्ती कशी आतमध्ये जात असेल हे तुम्ही बघितलं. आता आपण त्यांचा मंडप बघा, मंडप तर खूप मोठा आहे आणि मूर्ती पण यावेळेला महादेवची आहे, खूप मोठी अशी आहे. आणि आता ना इथे मूर्ती आतमध्ये गेली ना तर इथे ना काम जास्त <clears throat> सुरुवात झाली आहे, कारण का त्यांना पण आता डेकोरेशन करायचं असतं. आणि लास्ट टाईम इथे काहीच नव्हतं. आणि इथे बघा आता फळी वगैरे आहे आणि मंडप बघा आणि मूर्ती इथे आहे. चला, आता आपण इकडनं आलो होतो आणि इथे ना आता आपण हे काळा चौकीचा महागणपतीचं आगमन आपण बघितलं होतं आणि आपल्या समोरच आहे काळा चौकीचा महागणपती, हे बघा. आणि आता इथे ना मस्त एकदम डेकोरेशन व्हायला सुरुवात झालेली आहे.
चला तर मित्रांनो, आता आपण बघितले काळा चौकीच्या महागणपतीची अपडेट आणि मूर्ती पण आपण बघितली आहे, आगमन पण बघितलं आहे आणि आता काम व्हायला इथे सुरुवात झाली आहे. आणि आता आपण जाणार आहे चिंचपोकळीचा चिंतामणीच्या इथे. तर मित्रांनो, आता आपण मागे बघितलं इथे काळा चौकीचा महागणपती आणि इथे जिजामाता नगरचा इथे राजा बसतो, त्याचं भव्य आगमन आहे रविवारी 10 तारखेला. आणि आता आपल्या समोरच आहेत चिंचपोकळीचा चिंतामणीचा मेन एंट्रन्स आहे. बघा किती मस्त आता इथे बांधतात आहे. लास्ट टाइम एवढा इथे काही नव्हतं आणि आता बघा किती मस्त इथे बांधून रेडी आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया, मंडपाच्या इथे आपण भेटूया. चला, आता आपण बघितला तो मेन एंट्रन्स बघितला, प्रवेशद्वार. आणि आता आलो आहे आपण चिंचपोकळीच्या चिंतामणी जिथे बसतो ना तिथे आलो आहे मंडपाच्या इथे. आणि आता आपल्याला दिसतं इथे, हे बघा, हे मेन एंट्रन्स दुसरा पण इकडनं बांधायला सुरुवात झालेला आहे. आणि आता आपण जरा पुढे बघा जाऊ. चला, आता आपण आहे ना पुढे आलो आहे मंडपापाशी, जिथे गणपती बसतो तिथे आलेलो आहे. आणि केवढा मोठा हा मंडप आहे, हा परमनंटली असाच असतो इथे. आणि ट्रॉली जी आहे ना ती आपली परळ वर्कशॉपमध्ये गेलेली आहे. मी तुम्हाला दाखवलं ती कुठे बनतोय, चिंचपोकळीचा चिंतामणी. आणि आता इथे स्टेज वगैरे बांधतात आहे. आणि आता सध्या ना ही एवढीच इथे अपडेट आहे. चला तर मित्रांनो, आता आपण बघितली चिंचपोकळीच्या चिंतामणीची अपडेट आणि आता आपण जाणार आहे पुढे. चला तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे ना गजमुख आर्ट्सला. हे बघा, हा एकदम मोठा गजमुख आर्ट्स आहे. सतीश दादांचा हा वर्कशॉप आहे आणि तिकडे पण आहे, तो पण आपण बघूया. आणि आताचं जे इथे आगमन असणार आहे ना चार बंगल्याचा राजाचं, ते असणार आहे 23 तारखेला. आणि इकडे अजून एक आगमन असणार आहे, ते पण 24 ऑगस्टला आहे. हे वाला हे आहे प्रगती सेवा मंडळाचं, हे इथे आगमन असणार आहे. आणि आता आपल्याला बघणार ना इथे आतमध्ये आपल्याला किती मूर्त्या इथे झालेल्या दिसतात आहेत. आणि इथे पण वर्कशॉप आहे आणि तिथे पण एक वर्कशॉप आहे, मी ते तुम्हाला ते पण दाखवतो. आणि आता आपण जरा आतमध्ये बघूया आपल्याला नवीन काय आतमध्ये बघायला मिळतं. बघा, आता आहे ना इथे आहे ना एक मोठी मूर्ती मस्त बनते आणि इथे ट्रॉली नाही, फक्त याच्यावर बसवलेली आहे. इथे एक आहे आणि पुढे पण आहे. इथे खूप कंजेस्टेड असं झालं ना. आणि एक समोर ते एक आहे ना, हे बघा, एक मोठी मूर्ती, उभी मूर्ती तिकडे बनते. पुढून जरा बघूया आपण. चला, आता आपण तिकडे बघितलं आणि इथे पण आहे ना मूर्ती बनते. इथे पूर्ण अवस्थेमध्ये नाही ती, फक्त ट्रॉली आहे इथे, पण ही कोणती ट्रॉली आहे ती माहिती नाही. आणि इकडे एक आपण ट्रॉली बघणार ना, ही वाली आहे मुंबईचा वक्रतुंडाची ही ट्रॉली आहे. आणि ही पण एक उभी मूर्ती अशी बनणार आहे. मूर्ती बनायला सुरुवात झाली आहे पण ती अजून त्या अवस्थेत नाही आहे. आणि इथे पण आहे ना, इथे पण एक मोठी मूर्ती अशी बनणार आहे. चला आता तुम्ही माझ्या मागे बघितला ना, हा सतीश दादा गजमुख आर्ट्स आपण बघितला. आणि आता समोरच आहे आपल्या, त्यांच्या बाजूलाच आहे ओमकार परब आहेत, यांचा वर्कशॉप आहे, ते पण आपण बघणार आहे. हे बघा, हे आपण गजमुख आर्ट्स बघितलं आणि इथे आपण बघणार आहे ना, हे बघा, हे आहे ओमकार Parab यांचं हे वर्कशॉप आहे. आणि इकडे बाहेरच आपण बघणार ना, इथे प्रभाळ वगैरे ठेवलेला आहे आणि इथे पण लहान लहान मूर्त्या इथे बनले जातात. बरोबर बस स्टॉपच्या बाजूलाच आहे. हा पूर्ण बकरी अड्डा आहे आणि हे बघा बाहेर मस्त असे सिंह ठेवलेले आहेत आणि पाट वगैरे पण ठेवले. इथे पण खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या इकडनं बाहेर निघतात. आता आपण थोडं ना आतून बघूया. आतमध्ये पण मूर्त्या नाही इथे बनतात आहे तिथे. हे बघा, मी वरून वरून फक्त तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा आहे ओमकार परब यांचा हा वर्कशॉप आहे. मूर्त्या इथे ना अशा बनवून रेडी आहेत, पण अजून पेंटिंग वगैरे झालेली नाही, अशा ठेवलेल्या आहेत. हे बघा, फक्त मी वरून वरून दाखवतोय, पुढून बघूया आता आपण. हे बघा, तर मित्रांनो आता तुम्ही बघितला हा ओमकार परब यांचा हा वर्कशॉप आहे आणि इकडनं पण आता लवकरच आगमन होतील सुरू आणि फक्त पेंटिंग व्हायची बाकी बाकी मूर्त्या बनून रेडी आहेत. आणि आता आपण जाणार आहे पुढे. चला आता आपण आहे ना बकरी अड्ड्याच्या इथे, हा पूर्ण एरिया जो बकरी अड्डा आहे इथे गजमुख आर्ट्स आहे आणि इथे पण गजमुख आर्ट्स आहे. पण बकरी अड्ड्याचा जो राजा बसतो ना तो इथेच बसतोय. बघा, ट्रॉली पण आहे इथे आणि इथे पण मोठी मूर्ती अशी बसवली जाते. चला तर मित्रांनो आता आपण आहे ना गजमुख आर्ट्स आहे इथे. हा पूर्ण जो आहे ना हा पूर्ण गजमुख आर्ट्स आहे, आपल्याला दिसतो ना हे बघा. आणि बाहेर कोल्हापूरचा विघ्नेश्वरचा इथे ना बॅनर पण लावलाय, मी तुम्हाला दाखवतो त्याचं आगमन कधी आहे. आणि आता आपण इकडे बघणार ना मूर्त्या मोठमोठ्या आहेत ना, हे बघा इथे बनून आता रेडी झालेल्या आहेत. मी तुम्हाला फक्त बाहेरूनच दाखवतो. फक्त इथे जे आहे ना आता कोल्हापूरच्या विघ्नेश्वरचं जे आगमन असणार आहे ना ते 13 ऑगस्टला असणार आहे इथे आणि सतीश दादाच ही मूर्ती बनवणार आहे. आता आपण जरा पुढून बघूया. हे बघा इथे बनतोय ना धारावीचा वरदविनायक. थोडीशी मी तुम्हाला झलक दाखवतो, पूर्ण नाही दाखवतोय बघा, थोडीशी झलक. आणि त्याच्या बाजूलाच बनतोय परळचा लंबोदर आहे आणि अजून एक मोठी मूर्ती मागे बनते. आणि इकडे आपण बघणार ना या बाजूला, आता ही आपण जी आहे ना ही पहिल्या दिवसापासून ही मूर्ती बनते आणि ही पण खूप मोठी मूर्ती आहे. आणि आता सध्या त्याच्या मागे ना प्रभाव लावण्यात आलेला आहे, कोणती आहे ती मला नाही माहिती आहे आणि मी नाव पण नाही सांगू शकत आहे. आणि पुढे पण इथे मूर्त्या आहेत ना अशा आहे बघा म्हणून बनतात आहेत. आणि इथे पण कोणता तरी अशी मोठी मूर्ती बनणार आहे ही बघा. तर आता आपण आहे ना दोन्ही बघितलं, गजमुख आर्ट्स पुढे पण बघितलं आणि इथे पण बघितलं. आणि आता आपण जाणार आहे राजन झाड वर्कशॉपच्या इथे. चला तर मित्रांनो आपण आता आलो आहे ना राजन झाड सरांच्या वर्कशॉपच्या इथे आलेलो आहे आणि इथे पण आहे वर्कशॉप, हे आपण नंतर बघूया, पहिला आपण इथे समोर बघू. चला आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि इथे डिलाईट रोडचा राजा बसतोय बघा. हे याचं मंडप आहे, इथेच बसतो वर्कशॉपच्या इथे. आणि ह्याचा आता पाटपूजन सोहळा आहे 2-3 ऑगस्टला मला वाटतं झाला याचा. हे बघा, आणि अशी मूर्ती इथे बनते. आणि आता आपण इथे बघणार नाही बघा, ही ट्रॉली पण मला वाटतं त्यांचीच आहे डिलाईट रोडची.
आणि आता इकडे बघा किती मस्त इथे मूर्त्या एकदम इथे बनून रेडी आहेत राजन झाड सरांच्या वर्कशॉपच्या इथे. हे बघा, आणि मूर्तीचा लुक सेमच असतं, फक्त ना त्यांचं रूप अलग अलग असतं. हे बघा, खूप साऱ्या मूर्त्या इथे पण बनून रेडी आहेत. आणि ही पण खूप मोठी मूर्ती इथे बनते आहे बघा. आणि ही इथे आहे का नाही, इथे उभी मूर्ती इथे बनते. ही बघा, ही मोठी आली उभी मूर्ती. आणि ही पण बघा किती मोठी उंच मूर्ती आहे ही. आणि इथे आतमध्ये पण बघणार ना, इथे लहान मूर्ती आहेत आणि तिकडे सिंह वगैरे आहेत. हे बघा. चला आता आपण इकडे बघितला ह्या वर्कशॉपची अपडेट आणि आता आपण बघणार आहे तिथे पुढे मैदानामध्ये वर्कशॉप आहे ना, ते अपडेट आपण आता बघणार आहे. चला आता आपण तिकडचा वर्कशॉप बघितला होता आणि हा आहे यांचा या बाजूचा वर्कशॉप. आपण पहिल्याच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेला आहे. आणि इकडनं पण आतापर्यंत 2-3 आगमन झालेले आहेत आणि आताचे जे आगमन होणार आहेत ना त्यांचे मूर्ती इथे बनतात आहे. हे बघा, आता हे कोणते आहेत ते मी नाव नाही सांगू शकत आहे, पण मूर्ती बनून रेडी आहे आणि यांचं लवकरच इथे आगमन होणार आहे. हे बघा. चला तर मित्रांनो, आता ना आपण आहे ना फुल अपडेट आज घेतली आहे Parel वर्कशॉपपासून राजन झाड वर्कशॉपपर्यंत. खूप साऱ्या मूर्त्या रेडी आहेत बनून आणि आता ह्या महाआगमनाला पण आहे ना खूप साऱ्या मूर्त्या इकडनं बाहेर निघणार आहे. तर आता आपण आहे ना इकडे व्हिडिओ एंड करतोय. आता तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे आणि एक कमेंट करायची आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय.